मांडवगण फराटा जिल्हा परिषद शाळा ही शाळा काही दिवसावरच आता सुरू होत आहे. असे असताना मात्र या ठिकाणी होणाऱ्या सततच्या पावसाचा हा जो चिखल होतो, विद्यार्थ्यांना जो त्रास होऊ नये यासाठी संबंधित शाळा व्यवस्थापन समिती, मांडवगण फराटा ग्रामपंचायत व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामसेवक यांच्या माध्यमातून या शाळेला हा मुरूम मिळाल्याची माहिती मिळत असून ही एक विद्यार्थी हितार्थ खूप चांगली बाब आहे. तसे पाहता या ठिकाणीही अजून काही मुरूम टाकण्याचे काम सुरू आहे. इतर ठिकाणी इकडे खडीकरण असल्यामुळे चिखल होत नाही, परंतु या ठिकाणी पाणी साचणे आणि चिखल होणे हे विद्यार्थ्यांना त्रासदायक असते. याची दखल घेऊन उर्वरित मुरूम टाकणेही पूर्ण करण्याची व्यवस्था सुरू असल्याचे समजते. तरी मांडवगण फराटा जिल्हा परिषद या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हे खूप जिद्दीने काम करत असत व सर्व टीम त्यांच्यासोबत आहे. शाळा व्यवस्थापन समिती खरंच भरपूर काही करू शकते. मनात आणल्यानंतर शाळेचा विकासही होऊ शकतो. ही एक जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मांडवगण फराटा या जिल्हा परिषद शाळेच्या व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्य व अध्यक्ष यांच्या या कार्यपद्धतीतून जाणवते. विविध उपक्रम व शिक्षक वर्गांना सतत विद्यार्थ्यांवरती विशेष लक्ष देण्यासाठीच्या सूचना व अभ्यासाचा दर्जा हे सर्व अध्यक्ष व त्यांचे सर्व टीम यांच्या केलेल्या प्रयत्नामुळे यश हो विद्यार्थ्यांना मिळत आहे. तसे पाहता या शाळेमध्ये विविध उपक्रम हे घेतले जातात, राबविले जातात. विद्यार्थ्यांना या ठिकाणी बसण्यासाठीची जागा जी आहे ही या ठिकाणी चिखल होत होता, याचा विचार करून अध्यक्ष व शाळा व्यवस्थापन समिती यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला मुरमाची मागणी केली असेल आणि त्या मागणीनुसार ग्रामपंचायत प्रशासनाने शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी मुरमाची सोय केली. त्याबद्दल ग्रामपंचायत प्रशासन यांचे अभिनंदन व विशेष कौतुक. तसेच या जिल्हा परिषद शाळेचे जे व्यवस्थापन समिती अध्यक्ष व त्यांचे जे सर्व सहकारी आहेत यांचेही विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वतीने अभिनंदन व याबाबत अध्यक्ष व शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्य यांच्याबद्दल खूप चांगलं कार्य करत असल्याची चर्चाही मांडवगण फराटा ग्रामस्थांमध्ये होत आहे. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime news, R J news, Mandavgan Farata, Audumbar Phatale.